नमस्कार, मी पूर्वा फडके. सांगली जिल्ह्यातल्या जत विधानसभा मतदारसंघात अत्यंत चुरशीची तिरंगी लढत होत आहे. त्यातले अपक्ष उमेदवार म्हणजे श्री तम्मनगौडा ईश्वरप्पा रवीपाटील यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार तम्मनगौडाजी.
नमस्कार.
आपला तालुका दुष्काळी म्हणून ओळखला जातो, पाण्याचा भीषण प्रॉब्लेम आहे. पण मग यावर तुमचं अंडरस्टँडिंग, काम, तुमचं विजन काय आहे?
जत तालुक्यामध्ये पूर्ण मानवाची निर्मिती झाल्यापासून दुष्काळ आहे. आत्तापर्यंत बरेच म्हैसाळची कामे झालेले आहे, अजूनसुद्धा गावोगावात पाणी पोचलेलं नाही. मी आमदार झाल्यानंतर पहिला प्रश्न माझा पाण्याचा असेल. प्रत्येक गावापर्यंत पाणी पोचवणं आणि शेतीसाठी, पिण्याच्या पाणीसाठी, जलजीवन मिशनचं ग्रामपंचायती लेवलला असो आणि या ठिकाणी शेतीसाठी या जतमध्ये 12,000 हेक्टर द्राक्षे आहे लागवड झालेली आहे. 14 ते 15,000 हेक्टर डाळिंब लागवड आहे. खूप मोठं प्रमाणात फळपीक आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना ताकद देण्यासाठी प्रत्येक गावात पाणी द्यायचं माझं विजन आहे.
ओके, या निवडणुकीत तुम्हाला यश मिळो अशी शुभेच्छा देते.
Thank you.
तर हे होते जत विधानसभा मतदारसंघातले अपक्ष उमेदवार श्री तम्मनगौडा ईश्वरप्पा रवीपाटील. या मुलाखतीत इथेच थांबूया. नमस्कार.
सुंबरान मांडील गा सुंबरान मांडील, अन घोटभर पाण्यासाठी डोळा किती सांडल.
जत विधानसभा क्षेत्रातील पाण्याच्या या जीवन मरणाच्या प्रश्नावर जीव तोडून काम करत आहेत युवा नेते माननीय श्री तम्मनगौडा ईश्वरप्पा रवीपाटील. कारण इथल्या या भूमिपुत्राला पाण्याच्या समस्येची जेवढी जाणीव आहे तेवढी बाहेरच्या कुणालाही असणं शक्य नाही.
नमस्कार, मी Tammangouda Ravipatil. मी स्वाभिमानी विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार. जत तालुक्यातील दुष्काळ संदर्भात मला जाणीव आहे. मी इथला स्थानिक भूमिपुत्र आहे आणि जतचे दुष्काळ ही कसं हटेल आणि प्रत्येक गावात पाणी कसं पोचतील याची सर्व अनुभव आहे आणि या ठिकाणी प्रत्येक गावाला पाणी पोचेपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. आणि मी जनतेला आश्वासित करतो की मला आमदार म्हणून आपण निवडून दिल्यानंतर म्हैसाळ विस्तारित योजनेमध्ये जत तालुक्यातील एकही गाव पाणीपासून वंचित राहणार नाही अशी व्यवस्था करतो. माझं निवडणूक चिन्ह आहे टेबल. आपण सर्वांनी टेबलच्या चिन्हासमोरील बटन दाबून मला आशीर्वादरूपी मतं द्यावी ही नम्र विनंती.
यांनाच विजयी करा.
हे सुंबरान मांडील गा सुंबरान मांडील.